जय लक्ष्मी माता. मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. सर्व भाविक भक्तांना मार्गशीर्ष गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत बरेच जण करतात. जर आपण एखादी मनोकामना मनात धरून हे व्रत मनोभावे केले तर ती मनोकामना नक्कीच पूर्ण होते. घरात नेहमी सुख समृद्धी नांदावी, भरभराट होऊ दे, ऐश्वर नांदावे म्हणून मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा करण्यात येते. तर यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये मार्गशीर्ष महिन्यात चार गुरुवार आलेले आहेत. पाच डिसेंबर, बारा डिसेंबर, एकोणीस डिसेंबर व सव्वीस डिसेंबर असे चार गुरुवार आलेले आहेत. तर या चारही गुरुवारी पूजा कशी मांडावी व काय साहित्य लागते याविषयी मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे माझ्या चॅनलवर. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, जाऊन नक्की बघा. तुम्हाला मी एक गोष्ट सांगू इच्छिते की चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. व कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता जरूर लिहा. महालक्ष्मी माता आपली मनोकामना नक्कीच पूर्ण करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुस्तकाप्रमाणे व्रताचे नियम काय आहेत, व्रताची पूजेची मांडणी कशी करावयाची आहे व श्री महालक्ष्मी देवीची कहाणी ऐकणार आहोत. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. पुस्तकाच्या सुरुवातीच्याच पेजवर आपल्याला एक मंत्र दिलेला आहे. ओम श्रीम क्लूम ओम धनद धन देही माम ओम श्रीम श्री लक्ष्मीभ्ये नमः. या मंत्राचा एकशे आठ वेळा जाप करावा. तर या व्रताचे नियम काय आहेत आपण बघूया. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रताचा प्रारंभ करून शेवटच्या गुरुवारी त्याचे उद्यापन करतात. या कारणामुळे मार्गशीर्ष महिन्यात न जमल्यास कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी त्याची सांगता करावी. काही भाविक तर सतत वर्षभर या व्रताचे पालन करतात. लक्ष्मी व्रतात त्याचे नियम, पूजाविधी, कहाणी व आरती इत्यादींचा अंतर्भाव होतो. त्यावर श्रद्धा ठेवल्यास श्री लक्ष्मी देवीच्या कृपाप्रसादाने सर्व मनोरथ पूर्ण होतात. गुरुवारी प्राप्तकाळी उठावे, आंघोळ करावी, शुद्ध अंतःकरणाने व सश्रद्ध भावनेने पूजाविधी करावा, दिवसभर उपवास करावा, सायंकाळी देवीला नैवेद्य दाखवून रात्री भोजन करावे. कधी कधी आकस्मिक अडचण उद्भवते, अशा वेळी आपण उपवास करावा. कोणाकडूनही पूजा आरती करून घ्यावी. एकादशी, शिवरात्र व इतर उपवासाच्या दिवशी गुरुवार असल्यास फक्त पूजा आरती करावी. कहाणी स्वतः वाचावी अथवा ऐकावी. व्रताची पूजा व कहाणी ऐकण्यास शेजाऱ्यांना निमंत्रण द्यावे. सायंकाळी गायीची पूजा करावी, तिला नैवेद्य द्यावा. नित्याप्रमाणे उद्यापनाच्या दिवशी पूजा आरती करावी, कहाणी वाचावी. सात सुवासिनींना वा सात कुमारिकांना हळदी कुंकू द्यावे. एक एक फळ व व्रताच्या कथेची एक एक प्रत द्यावी. शक्य झाले तर ब्राह्मणाला शिदा द्यावा. वस्त्र व दक्षिणा देऊन नमस्कार करावा. त्यानंतर आपण भोजन करावे. गुरुवारी संध्याकाळी पूजा आरती करावी. त्यानंतर सर्वांना प्रसाद द्यावा. कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या लक्ष्मी व्रतास सुरुवात करावी. हे व्रत वर्षभर पाळावे. अडचण निर्माण झाल्यास दुसऱ्या महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून हे व्रत सुरू करावे.
असे अखंडपणे वर्षभर व्रत पाळावे. शेवटी त्याचे उद्यापन करावे. हमखास आपल्याला यश व देवीचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होतो. तर मग या व्रताच्या पूजेची मांडणी कशी करावी? घरातील पूजेची जागा स्वच्छ करावी. पूजेच्या जागी पाट किंवा चौरंग ठेवावा. चौरंगावर कोरे नवीन कापड अंथरावे. कापडावर गहू वा तांदूळ यांची रास घालावी. त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशात दुर्वा, पैसा आणि सुपारी घालावी. विड्याची पाने अथवा आंब्याची डहाळे कलशावर ठेवावी व त्यावर नारळ ठेवावा. चौरंगावर ठेवावी. मूर्तीपुढे विडा, खोबरे, खडीसाखर, बदाम, इतर फळे, खारीक अथवा गूळ ठेवावा. त्याच्या शेजारी गणपती म्हणून सुपारी मांडावी किंवा मूर्ती मांडली तरी चालेल. अशी पूजेची मांडणी करावी. ती पूर्ण झाल्यावर यथासांग पूजा करावी. पूजेनंतर आरती करावी. सर्वांना प्रसाद द्यावा. पूजेच्या संध्याकाळी लक्ष्मीला मिष्टान्नाचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर भोजन करावे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठावे. पूजा विसर्जित करावी. कलशातील पाणी तुळशीस घालावे. तिला हळदी कुंकू व्हावे. नमस्कार करावा. पद्मपुराणात या व्रताचा उल्लेख आढळतो. त्यात श्री लक्ष्मीदेवीने असे कथन केले आहे की माझे हे व्रत जो मनोभावाने पूर्ण करेल त्यास मी सदैव सुखी ठेवील असे माझे वचन आहे. अशा प्रकारे पूजेचे नियम पाळून पूजेची मांडणी करावयाची आहे. तर आता आपण श्री महालक्ष्मी देवीच्या कहाणीला सुरुवात करत आहोत. ध्यानी घ्या श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्रीं क्लूम ओम धनद धन देहि माम ओम धनदाय नमस्तुभ्यं निधी पद्माधिपय च भवंतु त्वत्प्रसादान्मे धनधान्यादी संपदा. कहाणीच्या सुरुवातीला हा मंत्र आहे, तो मंत्र म्हणावायचा आहे. आता आपण कहाणीला सुरुवात करू. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची अधिष्ठात्री, सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगरात एक राजा होता. त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव सुरतचंद्रिका होतं. नाव चांगलं, पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होई. भांडणानं वैतागली, रागानं घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तिथं तिला दिसल्या सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत. ते तिनं पाहिलं. त्यांच्याबरोबर तिनंही व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेलं, परिस्थिती सुधारली, देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला. स्त्रीचाच जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात लोळू लागली. गर्वाने ती फुगली. गरिबांना विसरली. तोऱ्या ताट्यानं फुगली. तोऱ्या ताट्यानं बोलू लागली. दासदासीवर खेकसू लागली. एकदा काय झालं, देवीच्या मनात आलं, राणीला आपण भेटावं, मागच्या जन्मीची आठवण द्यावी, ओळखती की नाही हे बघावं. राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजाही कौतुक करी, तिचे लाड पुरवी. एके दिवशी काय झालं, देवीनं म्हातारीचं रूप घेतलं, फाटकं वस्त्र नेसली, भाळी मळवट फासला, हाती काठी घेतली. काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली. तिनं आरोळी दिली.
अरे, आहे का घरात कुणी? कुणी घास देईल का? दासी बाहेर आली. म्हातारी दारात दिसली. तिनं विचारलं, कोण गं तू? आलीस कुठनं? काय काम काढलं आहे? तुझं नाव काय? गाव कोणतं? तुला काय हवं आहे? अधूनमधून खोकतही होती. लहान आवाजातच म्हातारी सांगू लागली, माझं नाव कमला, द्वारकेहून आले गं. राणीला भेटायचं. कुठे आहे गं राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत. सर्वांशी गप्पा मारतायत. तुला गं त्या कशाला भेटणार? काय तुझा हा अवतार? तुला पाहून माझ्यावर ओरडतील, उणं धुणं बोलतील. त्यांच्या सख्याही तुला हसतील. तू जरा आडोशाला बैस. मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगेन त्यांना. म्हातारी रागावली, मनोमन संतापली. तुझी राणी पैशाला भाळली, माणुसकी विसरली, दरिद्री गेली. आज झाली राणी, पण देवीला विसरली. माझ्यामुळेच ना? मीच तिला व्रत सांगितलं देवीचं, तिनं ते केलं. आता राणीपदावर बसली. देवीची आठवणही राहिली नाही. गर्व झालाय संपत्तीचा, पैशाची धुंदी आली तिला. गोरगरिबांची पर्वा नाही. थोऱ्या मोठ्यांच्या मुली त्या मैत्रिणी झाल्या. म्हातारी गरीब आणि भिकारीण, तिला कोण विचारतंय? पण याचं फळ तिला नक्कीच भोगावं लागेल. तेव्हाच तिचे डोळे उघडतील. जाते मी. दासी घाबरली. तिनं म्हातारीला पाणी दिलं. हात जोडून म्हणाली, हे व्रत मला सांगाल? मी ते नेमानं करील. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, दिलेला शब्द मोडणार नाही. त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. म्हातारी उठली, काठी टेकीत टेकीत निघाली. तोच माडीवरून राणीची कन्या आली. तिचं नाव होतं श्यामबाला. ती कळवळून म्हणाली, आजी रागावू नका, चुकली माझी आई. तिच्या वतीनं मी क्षमा मागते. कृपा करा, दिलेला शाप मागे घ्या. पाया पडते तुमच्या. म्हातारीला मुलीची दया आली. म्हातारीने क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला. मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून तरातरा खाली आली. दाराशी येते तर म्हातारी दिसली. राणी ओरडली, ए थेरडे, कशाला गं आलीस? जा इथून. उठ म्हणते ना, जातेस की नाही? दुसरी घरं नाहीत का तुला दिसली? म्हातारीचे संतापाने गरागरा डोळे फिरले. कपाळावर आट्या पडल्या. ती तडक घराबाहेर पडली. दासीने लक्ष्मीव्रत केलं. तिची स्थिती सुधारली. दासी पण गेली सोडून. संसार सुखाचा झाला. पुढं मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी श्यामबालेनं लक्ष्मीमाताचे व्रत करायला सुरुवात केली. सगळे नेमधर्म पाळले. चार गुरुवार तिनं लक्ष्मीव्रत केलं. शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन झालं. सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर, त्याच्याशी श्यामबालेचा विवाह झाला. राजवैभवातील श्यामबालेला राजवैभव मिळालं. हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव. सुखासमाधानाने संसार चालू होता. भद्रश्रवा व सुरतचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले. शत्रूने राज्यावर चाल केली. भद्रश्रवाचे राज्य लुबाडलं. सुरतचंद्रिकेचे राणीपद गेलं. भद्रश्रवाला वाईट वाटलं. पूर्वीचे दिवस आठवले. रानावनात फिरून राजा राणी कष्टाचे दिवस काढत होते. भद्रश्रवाला कन्येला भेटावंसं वाटलं. तो एकटाच निघाला. चालून चालून दमला. नदीकाठावर विश्रांतीसाठी थांबला. नदीकडे येताना राणीच्या दासीनं भद्रश्रवाला पाहिलं. घाईघाईने ती राजवाड्यात गेली. राजाला सांगितलं. मालाधरानं माणसं पाठवली. आणावयाला रथ पाठवला. सासऱ्यांना घरी घेऊन आला. सन्मानानं नवे वस्त्र व कंठीहार दिला. श्यामबाला वडिलांची काळजी घेत होती.
काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं. जावयाला तसं त्यानं सांगितलं. मुलीचा निरोप घेतला. जावयानं मोहरा भरलेला हंडा नोकराकडं देऊन राजासोबत पाठवला. राजा घरी परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती आनंदली. घाईनं तिनं झाकण काढलं. आत बघते तर काय, तिला कोळशेच दिसले. सुरतचंद्रिकेनं कपाळावर हात मारला. नशिबाला दोष दिला. नवऱ्याला सांगितलं. ते ऐकून तोही चकित झाला. दुःख पाठलाग करीत होते. दारिद्र्य सरत नव्हते. चिंतेचे सावट पसरत होते. काळजीचा वणवा भडकतच होता. सुरतचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता. एके दिवशी तिला मुलीला भेटावं, डोळे भरून पाहावं वाटलं. नशिबाचे भोग भोगायलाच हवेत. सुरतचंद्रिका घरून निघाली. मुलीच्या सासरी पोहोचली. तो दिवस गुरुवारचा होता. नदीतीरावर जरा वेळ बसली. दमली होती. त्याचवेळी एक दासी नदीवर आली. तिनं राणीच्या आईला ओळखलं. घाईनं ती महालात गेली. राणीला निरोप दिला, तुमचे आईसाहेब आले आहेत. नदी किनारी बसले आहेत. खूप दमलेले आहेत. तिला आणायला कुणीतरी पाठवा. श्यामबालेनं सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठविला. आईला घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून महालात आली. आईला बघताच श्यामबालेनं आनंदाने मिठी मारली. मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं. तोंडून शब्दच फुटेना. आईनं स्नान केलं. मुलीनं तिला पैठणी दिली. सोन्या मोत्यांचे दागिने दिले. आईचं रूप अधिकच खुललं. दुपारची वेळ झाली. श्यामबालेनं भक्तिभावानं लक्ष्मीची पूजा केली. आरती झाली. धूपदीपांचा वास दरवळत होता. श्यामबालेचा कडकडीत उपवास होता. भोजनाची तयारी झाली. तिनं आईला जेवायला बोलावलं. सुरतचंद्रिका पाटावर येऊन बसली. पण ती एकदम शांत होती. तिला मागचा जन्म आठवला. लक्ष्मीदेवीच्या कृपेने त्या जन्मी ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी देखील तुझ्यासोबत उपवासच करीन. श्यामा म्हणाली, ठीक आहे. मार्गशीर्ष महिना होता. मुलीनं चारही गुरुवार व्रत करत होती. महिना संपला. घरी जायचा विचार ठरला. पोहोचवायला श्यामबाला सोबत गेली. चार दिवसांनी श्यामबाला निघाली. मालाधर राजाने पाठवलेला पैशाचा हंडा घेतला. त्यात मीठ भरलं. तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली. गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याचेही भान तिला नव्हते. मालाधरानं विचारलं, माहेराहून काय आणलंस? श्यामबालेनं सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखविलं. मालाधरानं उत्सुकतेनं झाकण काढलं. त्यात त्याला काय दिसलं? मिठाचे खडे. अगं वेडे, मिठाचे खडे कशाला आणलेस? इथे मिळत नाही का मीठ? मीठ मिळतं ना, पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं. त्या शेजारच्या समुद्राचं आहे मीठ. समुद्रतीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं. पण आज. श्यामबालाच्या सांगण्यातली गोम राजानं हेरली. तो विचारात गुंतला. श्यामबाला म्हणाली, हे मीठ जीवनाचं अमृत आहे. अन्नाला चव येते ती मिठामुळेच. मीठ नसलेला पदार्थ अळणी, बेचव लागतो. ज्यांचं मीठ खावं त्याच्याशी इमानी असावं, त्यांचं रक्षण करावं. कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे. मालाधर राजा निश्चयानं उठला. त्यानं आपले सेवक सासऱ्याकडे पाठविले. त्यांना बोलावून घेतलं. भद्रश्रवाला काय झालं कळालं नाही. ताबडतोब तो जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली. विचार पक्का ठरला. भद्रश्रवानं अनुमती दिली. मालाधरानं मुख्य सेनापतीला तात्काळ भेटावयास बोलवलं.
सेनापती आले. त्यांनी मालाधराला वंदन केलं. आज्ञा करावी महाराज. ते म्हणाले, भद्रश्रवाचे राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा. प्रत्येक सैनिकाच्या हातावर हंड्यातला मिठाचा एक एक खडा द्यावा. शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा. राजाची आज्ञा झाली तशी सेनापतीने व्यवस्था केली. दुसरे दिवशी सोबत सेना घेऊन बेसावध शत्रूवर चाल केली. शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले. मालाधराचे सैन्य बेभान लढत होते. शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते. सूर्य पश्चिमेकडे जात होता. अंधार हळूहळू पसरत होता. शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा फडसा पाडला. अपूर्व विजय मिळवला. भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं. मालाधराला व श्यामबालेला ही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळविली. सैनिकांनी शत्रू राज्यातील खजिना लुटला. अफाट संपत्ती मिळाली. ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली. त्यात सोन्याच्या मोहरा, बरीच नाणी होती आणि शस्त्रांचा साठाही होता. मालाधरानं भद्रश्रवास सुरतचंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावर घरात आनंदाला उधाण आलं होतं. तो होता गुरुवार. श्यामबालेने लक्ष्मीव्रताची पूजा केली, आरती केली, धूपदीपांचा सुगंध दरवळला. तिनं व तिच्या आईने उपवास केला. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पक्वान्नाचं जेवण केलं. मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार, लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस, मंगल मुहूर्ताचा दिवस. मालाधरानं भद्रश्रवाचे राज्य त्यांच्या स्वाधीन केलं. त्यानं त्या व्रताची सांगता झाली. राजा राणी सौराष्ट्रात आले. सुरतचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला. तो आजन्म पाळला. घरची स्थिती सुधारली. राजाचे सात पुत्र दूर देशाहून अचानक घरी आले. त्यांना पाहून आईवडिलांना आनंद झाला. या व्रतामुळे राजा राणी सुखी झाली. दुःखाचे वादळ सरले. अशी साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. सर्वांनी देवीला वंदन करावं, त्यांचं घर सदैव आनंदित राहावं अशी लक्ष्मीमातेला प्रार्थना करावी. अशा प्रकारे श्री लक्ष्मी देवी दासीवर, सुरतचंद्रिकेवर, श्यामबालेवर जशी प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हावर हो. अशा प्रकारे या पुस्तकामध्ये जी कहाणी दिलेली आहे ती पूर्ण वाचावी किंवा ऐकावी. पुस्तकाच्या शेवटच्या पानावर आणखीन एक मंत्र दिलेला आहे, ओम एम श्री महालक्ष्मी नमः. या मंत्राचा देखील भाविक भक्तांनी एकशे आठ वेळा जप करावायचा आहे. हा जप केल्यास सर्व दुःख दूर होऊन मनोकामना पूर्ण होतात, मनाला शांती मिळते. याचा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल. व मंत्राच्याच खाली श्री लक्ष्मी अष्टक देखील दिलेलं आहे, ते सुद्धा म्हणावायचे आहे. आणि लक्ष्मी अष्टकच्या खाली श्री लक्ष्मी देवीची आरती पण दिलेली आहे, तर तुम्ही पुस्तकात बघून ती म्हणू शकता. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण पुस्तकात सांगितल्याप्रमाणे व्रताचे नियम, मांडणी व व्रताची कहाणी सांगितलेली आहे. मी आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडल्यास नक्की लाईक करा व आपल्या कुटुंबावर देवी महालक्ष्मीची कृपा सदैव असावी. जय लक्ष्मी माता.